नमस्ते मित्रांनो, अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं सरचं स्वागत. तर मी आता चाललो आहे गावी. गणपती सुरू होऊन 3 दिवस झाले, पण मी काय गावाला जाऊ शकलो नाही, कामामुळे सुट्टी भेटली नव्हती. पण आता गावाला चाललो आहे. गणपतीची उत्सुकता एवढी आहे, कधी गावाला जातो आहे असं झालेलं आहे. तर आमच्या गावातला गणपती कसा असतो आणि कोकणातला गणपती कसा आहे हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवेल. तर ब्लॉग एंडिंगपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण सुरुवात करूया. फायनली मी निघालेलो आहे, पॅकिंग बिकिंग बॅग वगैरे, आणि मी चाललो आहे टू व्हीलरवर. फक्त देवाला एवढंच जे म्हणणं आहे, साकडं आहे, भाऊ पाऊस नको भेटो, कारण की कोकणातला पाऊस हा लय कुत्र्यागच पडतो. गाडीवर गेलो तो संपलंच विषय. पाऊस नको, थोडा असावा. चला, आणि माझ्यासोबत माझा भाऊ पण असणार आहे, मोठा भाऊ आहे, त्याला आपण घेऊ आणि आपण निघू. आता आपण गाडीची टाकी फुल करून खेड शिवापूर टोल नाक्याच्या इथं आलेलो आहे. आता आपण थोड्याच वेळात भोरला जाऊ. फायनली पाऊस सुरू झालेला आहे. ज्या गोष्टीची भीती होती ती गोष्ट सुरू झालेली आहे. आता पाऊस कुत्र्यागच पडणार आहे, त्यामुळे आपल्याला ब्लॉग एवढा काय करता येणार नाही. बघू फोन भिजेल, त्यामुळे जर्किंग बिर्किंग टाकून एकदम निवांत. चला आपण आपल्या प्रवासाला परत सुरुवात करूया. स्वर्ग बघायचा का स्वर्ग? एक मिनिट थांबा, दाखवतो. हे बघा, स्वर्ग कसा असतो हे माहिती नाही, पण हे स्वर्गापेक्षा काही कमी नाही.
5 वाजले बघ.
फायनली वरंधा घाट आपल्याला संपलेला आहे. तुम्हाला ही स्पॉट माहिती नसेल तर तुम्ही मागचा ब्लॉग जर बघितला असेल शिमशिमग्यातला, तर तुम्हाला हा स्पॉट काय आहे ते कळेल. आता इथं आम्ही थांबलेलो आहे भजी खाण्यासाठी. इथल्या भजी पण खूप फेमस आहे. पण त्याच्या अगोदर त्याच्या बॅक साईडला एक व्ह्यू आहे, तो मला दाखवतो. तर तुम्हाला हा घाट कसा वाटला आणि तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की या पावसाळ्यात खास करून खूप भारी. तर आता आपण चाललो आहे भजी खायला. भजी पण एकदम क्वालिटी, वर्ल्ड फेमस, राडा नादच खुळा, म्हणजे ऐकतच नाही कुठल्या भजीला. तर चला आपण भजी खाऊ, तुम्हाला दाखवतो भजी कशी आहे. वरंधा घाट संपणार आहे आता. वरंधा घाटाचे एंडिंग पॉईंटला आलो आहे, पण वरंधा घाट संपायच्या अगोदर एक जागा असते, म्हणजे आपण घाट उतरतो तो ती तुम्हाला जागा दाखवतो, खूप भारी, बघा तुम्ही एकदा.
तर चला आपण पुढचा प्रवासाला सुरुवात करूया. हा आपला गणपती बाप्पा आणि हे आपले देव घरातले. फायनली आता मी गावाला पोहोचलेलो आहे. आरती मी जेव्हा गेलो तेव्हाच आरती सुरू होती, तर आरती वगैरे झालेली. तर आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर मग.